नको, हक्क हवा. माझ्या मालाला योग्य भाव देऊ म्हणा, माझ्या ऊसाला, माझ्या प्रत्येक पिकाला. काही गरज नाही 2000 द्यायची. पहिले 2000 दिना गेलं तर भागना गेलं का शेतकऱ्याचं? भागूच झालं तर उलट.
अशी भूमिका आहे, मतदानच करायचे नाही. पण आता एक काँग्रेस पक्षाचा एक काळगे साहेब म्हणून एक उमेदवार दिला आहे, मग त्यांच्याकडे बघून आता मतदान करायची थोडी आमची ऊर्जा बाहेर पडण्याची शक्यता आहे.
म्हणता तुम्ही 2000 रुपये दिला, उपकार करू नको म्हणावं मोदीला, बंद कर म्हणावं. 2000 दिलं नाही, 10,000 कापलाले. एक 25,000ची मोटर घेतली तर 7,500 रुपये GST लावलाले. गरज नाही हो आमच्या.
गावात जर प्रवेश करायचा म्हणला तर तोंडाला हात लावून किंवा कापड लावूनच आपल्याला त्या गावात प्रवेश करावा लागत होता. परंतु आता सध्या जर पाहिलं तर कुठल्याही गावात तशी परिस्थिती आपल्याला दिसत नाही, कारण शौचालय प्रत्येकाला दिलेलं आहे आणि त्या शौचालयाच्या मार्फत स्वच्छता, स्वच्छ भारत झालेला आहे असं मला.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय या दहाव्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण निलंगा तालुक्यातील गौरी या गावी सध्या आलेलो आहोत. येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी व या 10 वर्षामध्ये राजकीय हेतूने काय काय विकास झालेला आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर काय सांगाल मामा, सध्याला काय विकास झालेला आहे?
सध्या काहीच नाही, शेतमजुरासाठी काहीच नाही. आपत्ती झाली, निसर्गानं काय केलं सगळं शेतकऱ्याला, गरिबाला काहीच नाही. गरिबासाठी काय आहे का हे प्रश्न आहे. आज शेतकऱ्याच्या इथं रोजानं गेलो तरच 200 250.
मजुरांसाठी काही योजना शासनातर्फे राबवण्यात आल्या नाहीत असं आपल्याला म्हणायचं आहे.
हां, काम नाही, काहीच नाही. शेतमजुरासाठी काहीच नाही. हां, आज आम्ही मजुरी केलो तरच आम्हाला 500-400 रुपये मिळणार आहेत. ते मजुरीचं शेतकऱ्यांना लावणं गेल्यावर का करावं सांगा, असं आहे.
शासनाला आपलं काय आव्हान आहे?
हां, शासनानं आम्हाला शेतमजुरासाठी काहीतरी द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
आणखीन काही तरुण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की नेमकं या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रस्थापित आता सध्याच्या राजकीय राजकारणामार्फत काय सुखसुविधा देण्यात आल्या आहेत, काय योजना राबवण्यात आलेल्या आहेत आपल्या गावामध्ये?
मागच्या 10 वर्षामध्ये केंद्र शासनाच्या वतीनं ज्या काही योजना राबवण्यात येत आहेत त्या योजनापैकी बऱ्यापैकी योजना आमच्या गावात आलेल्या आहेत. मला वाटतं एकही व्यक्ती असा नसेल ज्यानं की केंद्र शासनाच्या योजनेचा लाभ घेतला असेल. अन्न सुरक्षा असेल, परत मोफत राशनचा विषय असेल, शेतकरी सन्मान निधी असेल, आयुष्यमान भारत असेल, अशा केंद्र शासनाच्या भरपूर आमच्या गावामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून केंद्र शासनाचे 264 घरकुल पूर्ण झालेले आहेत आणि सध्या काही घरकुलाचे कामं प्रगतीपथावर आहेत. शौचालय आपल्या भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मोदी सरकारची सगळ्यात यशस्वी योजना म्हणलं तर शौचालयाची. मागच्या 10 वर्षापूर्वी आपण कुठल्याही गावात जर प्रवेश करायचा म्हणला तर तोंडाला हात लावून किंवा कापड लावूनच आपल्याला त्या गावात प्रवेश करावा लागत होता. परंतु आता सध्या जर पाहिलं तर कुठल्याही गावात तशी परिस्थिती आपल्याला दिसत नाही, कारण शौचालय प्रत्येकाला दिलेलं आहे आणि त्या शौचालयाच्या मार्फत स्वच्छता, स्वच्छ भारत झालेला आहे असं मला वाटतं.
आता आपण म्हटलं की स्वच्छता हे आपल्या गावाच्या पानंदर विशीला मोठ्या प्रमाणामध्ये एक घाणीचं साम्राज्य होतं, ते स्वच्छ झालं आपलं म्हणणं आहे. परंतु असे अनेक गाव आहेत की घरी घरकुल आपलं घरती शौचालय असूनसुद्धा रस्त्याच्या कडेला गेल्या जातात.
ती लोकांची मानसिकता जी बनलेली आहे बाहेर जाण्याची किंवा आपलं गाव, आपलं घर, आपला परिसर हे माझं आहे आणि मी स्वच्छ ठेवलं पाहिजे, ही मानसिकता जोपर्यंत लोकांची बनत नाही तोपर्यंत शक्य नाही. शासन तुम्हाला कुठं शौचाला बसायचं हे शासनानं सांगण्याची वेळ आली म्हणल्यावर यात नागरिकांचा खूप मोठा दोष आहे. शासन या गोष्टी सांगू शकतं का? आता माझ्या घरी शौचालय असताना मी उघड्यावर शौचाला जाणं हे यात केंद्र शासनाचा कुठला दोष नाही. किंवा
आपल्या गावात ग्रामसडक योजना राबवण्यात आली नाही काय?
हो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून गौर ते कवटापाटी हा रस्ता मागच्या
रस्त्याची दुरवस्था पाहण्यास मिळते.
रस्त्याची सध्या दुरावस्था जरी झाली असली तरी सध्या तो रस्ता केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर आहे. त्याचं टेंडरसुद्धा थोडे दिवसात होईल. आचारसंहितेमुळे ते कामं थांबलेले आहेत. लवकरात लवकर ते काम पूर्ण होईल.
ठीक आहे, आणखीन काही नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल की या 10 वर्षामध्ये जसं ह्यांनी आपल्या नागरिकांनी सांगितले त्या प्रकारे किती विकास झाला आहे?
आता कवटापाटी ते गौरपाटीचा रस्ता सांगितले, मागे 6 महिन्याखाली तो रस्ता ते काम केलं ते बालाजी मोगरगेने. आता शेतातला ऊस जायला आमची तारांबळ उठली, 2 ट्रिप खडक टाकावं लागलं. असेच कामं का? पुढे काम करत जायचं आणि मागे रस्ता उकरत जायचं, हीच कामं का तुमची? काहीच नाही. शेतकरी हा पोशिंदा म्हणता तुम्ही. 2000 रुपये दिला उपकार करू नको म्हणावं मोदीला, बंद कर म्हणावं. 2000 दिलं नाही 10,000 कापलाले. एक 25,000ची मोटर घेतली तर 7,500 रुपये GST लावलाले. गरज नाही हो आमच्या मालाला योग्य भाव दे, आम्हाला कुणाची भीक नको आहे. शेतकरी सगळ्या जगाला पोसलेला आणि 2000 काय होणार आहे? काहीच गरज नाही आम्हाला. सवय लावलेली आहे आम्हाला. आमच्या इथं जी दारू प्यायची संख्या आहे ह्या 2000नं वाढली, कमी झाली नाही, बेकारी वाढली साहेब. कारण जी लोक व्यवस्थित होते ती 2000 पडले, 6000 पडले की 10 रुपयाला चालत. संसार उद्ध्वस्त व्हायला बंद करायला हवा. माझं वैयक्तिक मत आहे, मला भीक नको आहे, हक्क आहे वा. माझ्या मालाला योग्य भाव देऊ म्हणा, माझ्या ऊसाला, माझ्या प्रत्येक पिकाला काही गरज नाही 2000 द्यायची. पहिले 2000 दिना गेलं तर भागना गेलं का शेतकऱ्याचं? भागूच झालं तर उलटं सवय लावली त्यांनी, कसं वागायचं कसं जगायचं त्यांनी सवय लावली. लोक 2000 पडायची वाट बघलेत.
पूर्ण राज्यभरामध्ये शाळेंचे खाजगीकरण केलं जात आहे, त्यावर काय सांगा?
त्यांचं ते धंदे चालू केले त्यांनी. आज त्यांच्यामध्ये केंद्रात सत्ता त्यांची, महाराष्ट्रात सत्ता त्यांची. आज शाळेवर वाच कुणाचं पाहिजे, कुणाचं पाहिजे सांगा सर, बघा जाऊन. काहीच नाही हो, नंगा बाजार चालू केला त्याने. एखादी सत्ता आहे बरं, जनता सुज्ञान आहे. आता ह्यावेळेस बरोबर कार्यक्रम करणार, राईट कार्यक्रम लावणार, मराठीच लावणार कार्यक्रम, त्यात काही शंका नाही.
आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे व मतदान यादीमध्ये आपली लोकसंख्या किती?
गावाची लोकसंख्या 3000 आहे. ॲक्च्युली मतदान हां 4000 2700 मतदान होणार आहे.
4000 आहे, 2700 मतदान आहे.
त्याच्यामध्ये 60% मराठा समाज धरा.
यावेळेस आपल्या गावातील नागरिकांची कौल कुठल्या पक्षाकडे असेल?
काँग्रेसकडे.
10 वर्षात कार्यकाळ काहीच नाही. गायकवाड साहेबाचा बी कार्यकाळ बघितलो आणि पुन्हा शंगारे साहेबाचा कार्यकाळ बघितलो, काहीच नाही.
शंकराई साहेबांनी या गावामध्ये किती वेळेस आलेले आहेत व तुमचं गाव दत्तक घेतले?
नारळ फोडायला 2019ला आलते संभाजी पाटलाच्या सोबत.
घेतल्यात गावात.
गाव दत्तक घेतल्यात. कुठं तर बोर्ड आहे का बघा की गाव दत्तक झाल्यानंतर सर कसा विकास व्हायला पाहिजे? काहीच नाही. गाव भकास झाले, उलटं विकासाच्या नावाखाली भकास केले यांनी.
ठीक आहे, आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. काय सांगाल काका, नेमका काय विकास झालेला आहे 10
काय विकास काही नाही. दरडोई 1,60,000 रुपये कर्ज बसले डोसक्यावर जन्मलेल्या लेकराच्या. हां, मनमोहन सिंगाच्या काळात 50 लाख कोटी कर्ज होतं, आता 2 लाख कोटी झाले. हां, विकास झालाय देशाचा, गावाचा नाही देशाचा झाला.
लातूर जिल्ह्याचा कितपत विकास झालेला आहे?
लातूर जिल्ह्याचा न भूतो ना भविष्य ते असा विकास झाला आहे. हां.
तर नक्कीच आणखीन कोण नागरिक आहेत, त्यांच्याकडूनही जाणून. काय सांगाल सरजी की आता काय विकास झालेला आहे?
शासनानं फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे, उगं लाच द्यायला काही काही येऊ नये शासनानं. आणि GST प्रत्येक वस्तूवर GST ही कर कमी केला पाहिजे. खतावर GST आहे, बियाणावर GST आहे, फवारणीवर GST आहे. शेतकऱ्याचे खर्च वाढला आणि उत्पादन कमी झालं. आता आमच्या म्हणले सहकार्याने की त्यांनी 6,000 रुपये टाकलेले शासन, केंद्र शासन, काही उपयोगाचे नाही. फक्त आमच्या सोयाबीनला कमीत कमी 6,000 6,500 भाव आला तर आम्हाला शेतकरी आम्ही पोटभर खाऊ शकतो. नसतं आम्ही ह्या मजुराला सुद्धा काय म्हणून काम लावू. आता जी मजुराने तुम्हाला सांगितले आम्हाला काम काहीच नाही, केंद्र शासन आमच्यासाठी काय करायला आले. अहो आमच्या भावा शेतातल्या मालाला भाव लागणार, त्या मजुराला काय म्हणून आम्ही काम देऊन कुठले पैसे देऊ त्याला?
एकरी सोयाबीन पेरणीसाठी किती खर्च येतो?
एकरी सोयाबीन पेरणीसाठी 30,000 रुपये खर्च येऊ लागला आहे. 3 वेळेस ट्रॅक्टर फिरवावं लागते त्याच्यामध्ये. अगोदर पेरणीचा खर्च आहे, खताचा बियाचा 4,500 रुपयाला बॅग आहे आणि 1,800 रुपयाला खताची बॅग आहे, 50 किलोची बॅग आहे. पुन्हा त्याच्यानंतर 4 फवारण्या करावं लागलेलं आहे. वातावरण एवढं बिकट आहे की त्याला 1-2 फवारणीमध्ये उत्पन्न निघणार, त्याला 4-4 फवारण्या करावं लागलेले. 4 फवारण्या केल्यानंतर पुन्हा त्याला काढणं, त्याला कुळपिणं खुरपिणं, ह्याच्यामुळे ती बराबरी होऊ लागली. आणि कमी काही काही वस्तू तर काही धान्यामध्ये आमची पाठ लागली. आता फळभाज्यामध्ये बघितलं तुम्ही, फळभाज्यामध्ये टमाटे शेतकरी रस्त्यावर फेकून देऊ लागले. काय राहू लागले, कांद्यामध्ये तीच अवस्था होऊ लागली, सोयाबीनमध्ये अवस्था तीच होऊ लागली. ऊसाचा भाव ठरवित्या 3,000 भाव म्हणले की 2700 आमच्या पदरात पडत्यात, 3-3 हप्ते पडतात. एका महिन्यात पैसे म्हणतात आणि 4 महिने लावतात कारखानदार द्यायला. शेतकऱ्यांना भागवायचं कसं?
नक्कीच सध्याला टमाटा उत्पादकांना 5 रुपये कॅरेट असा भाव लावला जातो मार्केटमध्ये व साधारण माणसाला जर खरेदी करायचं असेल तर 20 रुपये किलोने घ्यावा लागतो. तर आणखीन काही आपल्या नवतरुण आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल भैया की आता लोकशाहीचं इलेक्शन थोड्याच दिवसावर येऊन ठेपलेलं आहे, काय भूमिका असेल?
सध्या तर आमची मानसिकता मतदान करायची नाहीच, कारण आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न आमचा आरक्षणाचा आहे. मी आहे मराठा समाजाचा, मला 68% पडले होते लेखीमध्ये आणि प्रॅक्टिकलमध्ये मला 87% पडले होते. मी पोलीस भरतीमध्ये मला रिजेक्ट केलं. त्या दिवसापासून मी आरक्षणासाठी भरपूर तळमळ केली. आमच्या गावानं 1-1.5 लाखाचा निधी गोळा करून दिला मनोज जरांगे पाटलांना सहकार्य करण्यासाठी. तरी देखील मनोज जरांगे पाटलांसाठी आणखी आमच्या गावाची अशी भूमिका आहे, मतदानच करायचे नाही. पण आता एक काँग्रेस पक्षाचा एक काळगे साहेब म्हणून एक उमेदवार दिला आहे, मग त्यांच्याकडे बघून आता मतदान करायची थोडी आमची ऊर्जा बाहेर पडण्याची शक्यता आहे. काय मग आता इथून पुढे काळगे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले काय जे आमच्या पाठीशी त्यांनी उभा टाकणार आहेत. आता एक लास्ट प्रयत्न आहे काळगे साहेबांना एवढे वेळेस मतदान करायचे आहे, कारण भाजपनं तर सगळं आम्हाला त्यांनी मोडून टाकलं, कशातच काही ठेवलं नाही.
यावेळेस भरतीसाठी आपण किती तयारी केली?
यावेळेस भरतीसाठी मी तयारीच केली नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळालं नाही, काय करायचं तयारी करून करून, काय उपयोग आहे तयारीचा, त्या काहीच नाही. मग त्याच्यासाठी ज्यावेळेस आरक्षण मिळेल त्यानंतर आम्ही तयारी करणार.
तोपर्यंत आपले वयोमर्यादा
तोपर्यंत आता काय कामधंदे इकडलेच गावाकडली शेताकडले हेच कामधंदे करून पोट भागावंच लागेल ना. आता ह्यांच्यावर विश्वास ठेवून तर काही राहिलं नाही आता. मग आता इथून पुढे आम्हाला आमचं कामधंदा हीच आमचं आहे. आता काळगे साहेब बघत आता आश्वासन देऊन गेलेत त्यांनी, काय करणार आहेत आता.
नक्कीच समाजाच्या व इतर जनसामान्याच्या भावना ह्या तीव्र होताना दिसत आहेत. BJP सरकारने या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांना महिन्याला जे अनुदान दिलं त्यामध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ते अनुदान आम्हाला नाही पाहिजे, आमच्या शेतमालाला भाव द्या. Bedhadak आवाजसाठी शरद पवार, लातूर.